एस टी को-ऑपरेटिव्ह बँकेमध्ये मोठा आर्थिक घोटाळा झालाय. कर्मचाऱ्यांना बोनस देऊन पुन्हा त्यांच्याकडून तो काढून घेतला जातोय. बँक कर्मचाऱ्यांच्या विनाकारण बदल्या करून त्या रद्द करण्यासाठी लाख ते दीड लाख रुपयांची मागणी केली जातीये. या बँकेतील राहुल पुजारी, अनिल कोळी हे कर्मचारी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्यासाठी वसुलीचं काम करत आहेत, असा आरोप शिवपरिवहन वाहतूक सेनेचे सरचिटणीस संतोष शिंदे यांनी पत्रकार परिषदेत केला.
एस टी को-ऑपरेटिव्ह बँकेतील कथित आर्थिक घोटाळ्याबाबत शिवपरिवहन वाहतूक सेनेचे सरचिटणीस संतोष शिंदे यांनी Kolhapur आत पत्रकार परिषद घेतली. एस टी बँकेत सुमारे सहाशे कर्मचारी काम करतात. या कर्मचाऱ्यांना दिवाळीचा बोनस म्हणून प्रत्येकी पंच्याहत्तर हजार रुपये दिले, पण ही रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यातून अनिल कोळी यांच्याकडे जमा केली. त्यानंतर ही रक्कम बँकेचे पॅनेल प्रमुख ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आणि त्यांच्या पत्नी जयश्री पाटील यांच्याकडे जमा झाली. अनिल कोळी आणि बँक निरीक्षक राहुल पुजारी हे बँकेचं काम करत नाही, तर ते केवळ ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्यासाठी वसुलीचं काम करत आहेत, असा थेट आरोप संतोष शिंदे यांनी केला. दुसरीकडे बँक कर्मचाऱ्यांच्या विनाकारण बदल्या केल्या जातात, त्यानंतर बदली रद्द करण्यासाठी संचालक संजय घाटगे, अनिल कोळी आणि राहुल पुजारी हे कर्मचाऱ्यांकडून पैशाची मागणी करतात, असा थेट आरोप शिंदे यांनी केलाय. राहुल पुजारी याला लाचलुचपत प्रतिबंधक कारवाईत अटक झाली आहे. सांगली शाखेतील विजय जाधव या कर्मचाऱ्याची चिपळूण इथं बदली केली. त्यानंतर बदली रद्द करण्यासाठी पैसे नसल्यामुळं विजय जाधव यांनी आत्महत्या केली. याबाबतची तक्रार पोलिसांनी दाखल करून घेतली नाही, असंही संतोष शिंदे यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्यावर गुन्हा दाखल करून लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं त्यांचीही चौकशी करावी, अशी मागणी संतोष शिंदे यांनी केली आहे.